रेंज नाही रेंज.
आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर मुख्य बाजारावर जुन्नर APMCचे कांदा बाजारभाव 23 June 2024 रोजीचे. आज जुन्नरमध्ये 9,939 पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव प्रति 10 किलोग्रॅमप्रमाणे गोळे कांदे 320 रुपयापासून 351 रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेले, तर कांदे 270 ते 310 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. गोलटागोलटी कांदे 150 ते 270 रुपये, बदले कांदे 150 ते 250 रुपयापर्यंत विकले गेले. जुन्नरमध्ये आठवड्यातून 2 दिवस म्हणजेच गुरुवार व रविवार असे आठवड्यातून 2 दिवस लिलाव होतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.